नमस्कार, जय maharashtra. महाराष्ट्रामध्ये loksabha च्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रभर ज्या प्रचार सभा घेत आहेत आणि त्या प्रचार सभांमध्ये मांडले जाणारे मुद्दे लोकांच्या मनाचा ठाव घेत आहे. त्यांना मिळणारा प्रतिसाद पाहता भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू सरकत आहे. हो, मी वाळू सरकत आहे हे म्हटलं कारण चित्राताई वाघ यांचा केविलवाणा प्रयत्न म्हणजेच उद्धव साहेब कसे nalayak आहेत हे सांगण्यासाठी केलेला व्हिडिओ. हो चित्राताई वाघ, मला वाटतं तुम्ही केलेला तो प्रयत्न केविलवाणाच प्रयत्न आहे, कारण तुम्हाला हे सांगायचं होतं की आमचे devendra fadavnis किती layak आहेत. हो, आमचे devendra fadavnis किती layak आहेत ते मुद्दे तुमचे सांगायचे राहिले म्हणून मी केलेला हा ठाम विश्वासू प्रयत्न. रात्रीच्या अंधारामध्ये पोशाख बदलून रात्रीच खेळ चाले असे म्हणत दुसऱ्यांचे घर फोडणे यासाठी देवेंद्रजीच layak आहेत. भ्रष्टाचाराविरोधात बेंबीच्या देठापासून ओरडून प्रचार सभा गाजवणारे देवेंद्रजी भ्रष्टाचारांना वॉशिंग मशीन मध्ये धुवून काढण्यासाठी layak आहे. हो, एनसीपी बरोबर कधीच जाणार नाही, आपदधर्म नाही, शापधर्म नाही, अविवाहित राहील, पण एनसीपी बरोबर कधीच जाणार नाही म्हणणारे देवेंद्रजी पहाटेचा शपथविधी करण्यासाठी layak आहेत. हो चित्राताई वाघ, तुम्हाला हेच ठामपणे सांगायचं होतं ना की देवेंद्रजी कसे layak आहेत. ajitpawar यांना चक्की पीसिंग चक्की पीसिंग असे म्हणणारे देवेंद्रजी सत्तेसाठी आपल्या खुर्चीचा अर्धा वाटाही त्यांना देऊन उपमुख्यमंत्री करण्यासाठी layak आहेत. मी पुन्हा येईल इथपासून सुरू झालेला प्रवास, मी पुन्हा आलो, मी पुन्हा आलो, पण दोन पक्ष फोडून आलो असे म्हणण्यासाठी देवेंद्रजीच layak आहेत. महिलांचा सन्मान म्हणजे देशाचा सन्मान, मोदींचा सन्मान असे म्हणणारे देवेंद्रजी ज्या वेळेस महिलेवर अत्याचार करणाऱ्या संजय राठोडांना मंत्रीपद देण्यासाठी तयार होतात, त्यासाठी उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजीच layak आहेत. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात होतो, त्या अपघातामध्ये बळी गेलेल्यांना सामूहिक अंत्यसंस्काराचा विधी चालू असताना मुंबईमध्ये सत्तेच्या सारीपाटामध्ये रममाण होण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजीच layak आहेत. हो, हे ठामपणे मी सांगते, कारण महाराष्ट्रामध्ये बदला, सुडाचं राजकारण, मी धडा शिकवला असे म्हणणारे, ज्यांना तुम्ही सत्तेचे चाणक्य म्हणता, त्या महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या हव्यासापोटी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं, हो, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं विकृतीकरण करण्यासाठी आणि या महाराष्ट्राला कलंक लावण्यासाठी देवेंद्रजी आपणच layak आहात. आणि म्हणूनच मला वाटतं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे काही म्हणतात ते खरंच योग्य आहे. आपल्यासारखा layak व्यक्ती या महाराष्ट्राने पाहिला नाही आणि तीच लायकी तुम्ही तुमची सत्तेच्या सारीपाठामध्ये रममाण होण्यासाठी दाखवली आहे. आपल्याला या आपल्या पात्रतेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.